एक मला ओळ आठवली, त्या पिक्चरचं नाव आठवत नाही काहीतरी. आता माझी काय सटकली काय, आता माझी थोडं सहकार्य करा. आता माझी, आता माझी. कुलगुरू जर येता आला ना, थोडा डायलॉग बद्दल बघा आणि तो डायलॉग कसा चेंज होईल थोडं लक्ष द्या. सिंगमचा डायलॉग आता माझी सटकली, तो जर कुलगुरू अजून कोण आहे तो रजिस्ट्रार कुलसचिव, तो जर या ठिकाणी आला तो तो डायलॉग बदलेल आणि तो असा म्हणेल आता माझी सटकली म्हणणार नाही. ते सर्व चित्र बघितल्यानंतर आता माझी फाटली म्हणेल. मी अभिनंदन करतो दवणे साहेबांचं आणि आमच्या संघरत्नाचं, ज्यांच्यामुळे मला या ठिकाणी येता आलं. सगळ्याचे चेहरे बघितल्यानंतर आज पिक्चर शोले निघाला असता आणि तो गुंडा कोण, अमजद खान, अमजद खान जर इथं आला असता तोही थोडा डायलॉग बदलला असता आपल्याकडे बघितल्यानंतर. तो डायलॉग असा, तेव्हाचा डायलॉग असा, रोज सांभा आदमी थे.
काय करावा?
बघा बाबासाहेबांच्या लेकरांचे चेहरे बघितल्यानंतर अमजद खान जर या ठिकाणी आला असता तर डायलॉग कसा बदलला असता. पूर्वीचा डायलॉग असा, अरे ओ सांभा कितने आदमी थे सरदार, पांच सौ सालों मैं अपने लोगों की बात नहीं कर रहा, उनके लोगों की बात कर रहा. सरदार पांच थे फिर भी भाग गए. सरदार वो जय भीम वाले थे. या बाबासाहेबांच्या लेकराच्या लेकराची ताकद बघितल्यानंतर तुमच्या कुलगुरूला आणि कुलसचिवला विचारला तर सर कोणाची
ए दोन दोन मिनिट थांबा जरा असं. एवढं एवढं एवढं, दोन मिनिट, हो, दोन दोन मिनिट. ए थांब, दोन मिनिट, दोन मिनिट थांब. थांब ना, दोन मिनिट बोलायचं ना. बोलू नका, बोला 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 तुमचं. थांब ना जरा.
दोन चार मिनिटात थोडं डिस्टर्ब टायगर, पाणी महत्वाचं नाही आपल्यासाठी, कार्यक्रम महत्वाचा आहे. थोडं एक पत्ते बाळा मॅसेज चांगला जाईल, जेवढा घाम घालला.
आले आले देखू चालू गेला हरी.
घेतले.